आहे सर्वात सुंदर, सर्वात प्रिय माझा भारत देश आहे. सर्वात सुंदर, सर्वात प्रिय माझा भारत देश आहे. सोन्याचा धूर निघणारा माझा देश, फळं, फुलं, खनिज संपत्ती, धान्य संपत्तीने सुजलाम सुफलाम झालेला माझा हा देश. आणि याच देशात एका परिसाचा जन्म झाला. नमस्कार, मी शेट्टी ऋतुजा बाळासाहेब, DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT, TYBA विद्यार्थिनी. आज तुमच्या समोर विषय मांडते शरदचंद्रजी पवार साहेब, एक रणझुंजार नेता. लेखणी तळपली तेजाने, लेखणी तळपली तेजाने, अन खणखण खणकली तलवार, अन खणखण खणकली तलवार. शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे दगदगते अंगार, दगदगते अंगार. शरदचंद्रजी पवार साहेब म्हणजे दगदगते अंगार. देशाच्या मातीतला, देशाच्या मातीतला, पुरोगामी विचार सरणीतला, गरिबांच्या झोपडीतला, उच्च बुद्ध्यांकाचा स्वामी ठरलेला, ज्यांनी उच्च बुद्ध्यांकाचा स्वामी ठरलेला, ज्यांनी ज्यांनी साथ दिली प्रगतीला, संजीवनी मिळाली कृषीप्रधान भारत देशाला, अशा परिसाचा जन्म माझ्या महाराष्ट्रात झाला. अशा परिसाचा जन्म माझ्या महाराष्ट्रात झाला, ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आटविता कर्तृत्व आपले रक्ताचे सळसळे, आटविता कर्तृत्व आपले रक्ताचे सळसळे, उच्चारिता नाव आपले प्रचंड स्फुरण चढे, प्रचंड स्फुरण चढे. सध्याचा काळ हा संक्रमणाचा काळ आहे. काहून पक्षांतर आणि विचारांची ऐशी तैशी होत असताना राज्यकर्त्यांचा उन्मत्तपणा आज सत्तेलाही पायाची दाशी बनवत बनवत असताना आपल्या महाराष्ट्रभर एकच नाव गाजतंय आणि ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. विकासाचा वेग आम्ही चाणक्यात पाहतो, विकासाचा वेग आम्ही चाणक्यात पाहतो. आमचा विठ्ठल बारामतीत राहतो, आमचा विठ्ठल बारामतीत राहतो. मित्रांनो, आपण 2019ची निवडणूक पाहिली तर त्यामध्ये साताऱ्यातली ती भर पावसातली सभा संपूर्ण महाराष्ट्रभर, संपूर्ण महाराष्ट्रभर गाजली. आजच्या तरुणालाही लाजेल असा 80 वर्षाचा योद्धा लढत होता. आणि म्हणून म्हणावंसं वाटतं, इरादे नेक हो तो सपने साकार होती, इरादे नेक हो तो सपने साकार होती है, सच्ची लगन हो तो मुश्किलें भी आसान होती है, सच्ची लगन हो तो मुश्किलें भी आसान होती है. महाराष्ट्राच्या राजकारणातील एकमेव केंद्रबिंदू म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने न्याय मिळवून देणारे रणझुंजार योद्धा म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. आणि म्हणूनच व्यासपीठाची रजा घेताना आणि जाता जाता एवढंच म्हणते, महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं, महाराष्ट्राच्या माथ्यावरती उद्धाराचं पुष्प वाहिलं. एका तरुणाने मातीतून आभाळाचं स्वप्न पाहिलं, एका तरुणाने आभाळातून मातीचं स्वप्न पाहिलं. काटेवाडीने एक असा ऋतू पाहिला, काटेवाडीने एक असा तरुण पाहिला, काटेवाडीने एक असा तरुण पाहिला, ज्याने महाराष्ट्र घडविला, ज्याने महाराष्ट्र घडविला. जय हिंद, जय महाराष्ट्र.